मारिले चौदा सहस्र केला राम नामे भूकार, विजय कपिंद्र सवय झाला.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. हनुमंतरायानं मोठा असा भुभुकार केला, प्रभू रामचंद्राच्या नावाचा गजर केला आणि एकाच वेळेला सर्वच्या सर्व असणारे ते गंधर्व शेपटामध्ये बांधले आणि एकाच टायमाला सगळ्याचा संहार केला आणि प्रभू रामाचा गजर केला म्हणतात.
ज्या मुखी नाम स्मरण विघ्न त्याचे वंदी चरण, कळे काळ सवय आपण नित्य नमना त्याशी करी.
आणि अशा असणारे गौबा काका म्हणतात की ज्या असणाऱ्या भक्ताच्या मुखामध्ये सदैव नामस्मरण राहील त्याच्या चरणाचं वंदन कळीकाळ करतोय, अशा प्रकारचं वर्णन गौबा काका करतात.
ऐसा नामधारक वीरा विजय झाला कपिंद्र, नामे गर्जोनी सत्वर औषधी भार पाहतसे.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. मोठा भुभुकार केला, गर्जना केला हनुमंतरायानं आणि असणारे जे औषधं न्यायचं होतं, ज्या वनस्पत्या त्यांना सापडायच्या होत्या त्या असणाऱ्या त्या त्याचा शोध घेऊ लागले म्हणतात.
पर्वताचे शिखरा शिखर पाहता औषधी भार, सहसा नवती गोचर तेने कपिंद्र खवळला.
आणि मग हनुमंतराय त्याचा शोध घेऊ लागले, ह्या शिखरावर बघत त्या शिखरावर बघत, कारण त्या काही त्यांच्या दृष्टीला गोचर म्हणजे दिसणार आणि ते शोध घेत असताना चकित झाले म्हणतात.
साळे मानिले पर्वत दिसोने दी औषध, नेने माझ्या पराक्रमाचे सामर्थ्य याचे पाहू पाहता.
हनुमंतराय म्हणतात त्या वनस्पत्या काय माझं सामर्थ्य पाहतायत की काय, आणि ह्या माझ्या दृष्टीला गोचर का होत नाहीत असं हनुमंतराय त्या विचार करू लागला.
म्हणून खवळला मानसी तवा औषधी देखिला पश्चिमेसी, धावणी गेला त्यापासी तव पूर्वेसी देखिला.
दिसती. आणि अशा प्रकारे हनुमंतरायाला क्षोभ आला, मनामध्ये क्रोध आला आणि ते बघायला गेल्याच्या नंतर त्यांना औषधी दिसल्या, परंतु त्या पश्चिम दिशेला दिसल्या आणि त्या आणण्यासाठी जेव्हा हनुमंतराय तिकडे गेले तर लगेच त्या असणाऱ्या वनस्पती पूर्वेकडं दृष्टिगोचर झाले असं म्हणतात.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखिता, वानरा विस्मित झाला तेथ काय तेथे करावे.
आणि मग असं झालं म्हणतात की उत्तरेला, दक्षिणेला, पश्चिमेला, पूर्वेला, चहू दिशेला त्या वनस्पत्या लख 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 करू लागल्या. आणि मग असणारे हनुमंतराय मनामध्ये विस्मित झाली आणि मग विचार करू लागले म्हणतात.
औषधी म्हणून धरू जाया तवा धांडोळा कायचा काया तो सांडून आणखी पाये तव तेथेही होय तैशाचे.
आणि मग ते त्या वनस्पतीला धरायला गेले, ते दिसत धुंडाळताना आणि नंतर ते लगेच अदृश्य होईल. अशा प्रकारे हनुमंतरायाला त्या वनस्पती चकवू लागल्या म्हणतात.
ऐसा झाला खेदक्षीण नोयची औषधीचे दर्शन चिंता तुराती बुद्धिग्न काय आपण बोलत.
आणि मग अशा प्रकारे हनुमंतराय शोध घेत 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 असणाऱ्या त्या वनस्पत्या काही दृष्टीला गोचर होईनात, त्यांच्या काही त्या हाताला येईनात. आणि अशा प्रकारे हनुमंतराय विस्मित झाले आणि मनातल्या मनात काय विचार करतात.
आजी तितका पुरुषार्थ केला तितका अवघा वाया गेला कपटी राक्षस भेटला तोही मारिला वायाची.
आणि हनुमंतराय विचार करतात आणि विचार करताना काय म्हणतात, अरा आज जेवढा पुरुषार्थ केला एवढा माझा व्यर्थ झाला, वायाला गेला. आणि असणारा तो कपटी राक्षस भेटला तो सुद्धा आम्ही त्याचा संहार केला, पण त्याचा कसलाही फायदा झालेला नाही आणि मला माझं कार्य साधता येईना. म्हणून हनुमंतराय विचाराधीन खेद करू लागतात.
दुष्कर कर्मे केली ती अवघीच वाया गेली. औषध औषधीने पुढी दिदली शक्ती झाली तेही व्रता.
हनुमंतराय म्हणतात, दुर्धर असे मी कष्ट केले, दुर्धर असे मी सायास केला, भयंकर प्रयत्न केले, नाही नाही ते असं असताना सर्वांसंग सामना केला, परंतु माझे ते सर्व असणारे श्रम व्यर्थ जाऊ पाहत आहे असा हनुमंतराय विचार करतात.
सुग्रीवा काय मुख दाखवू श्रीराम चरण कैसे पाहू अंगदा काय उत्तर देऊ श्री रघुना रघुराव शोभेल.
वा पाहू. आणि शहाण्या माणसाला जर आपलं कार्य नाही झालं तर त्याची लाज वाटत असती. हनुमंतराय म्हणतात, असणाऱ्या राजा सुग्रीवाला मी कसं तोंड दाखवू, अंगदाला काय उत्तर देऊ आणि सर्व असणाऱ्या वानर सैन्यापुढे मी कसा जाऊ, माझ्याकडून जर कार्य नाही झालं तर धिक् काय माझ्या जीनं, असं हनुमंतराय म्हणतात.
मी निज अभिमान केला पाही औषधी आणि नाव घ्याही श्रीराम नसाये काही अंता सर्वही घातक.
आणि हनुमंतराय म्हणतात की मी व्यर्थपण केला, मी औषधी आणीन असा पैज केली, अशी शपथ खाल्ली, अशा प्रतिज्ञा केली आणि माझी प्रतिज्ञा ती व्यर्थ जाऊ पाहत आहे असं हनुमंतरायाला वाटू लागलं.
अहंता कर्म सिद्धी न होते, अहंता सुख न घडे स्वर्गाचे, अहंता सारण पावे वेदाचे, अहंता साच घातक.
आणि हनुमंतराय विचार करतात, माणसाला व्यर्थ अहंकार नसावा. अहंकार म्हणजे अहंकार नसावा. अहंकार स्वर्गाला जाऊ देत नाही, अहंकार माणसाचं पुण्यकर्म होऊ देत नाही, अहंकार मनुष्याला कोणतीही सिद्धीला जाऊ देत नाही. अशा प्रकारचा अहंकाराचं वर्णन हनुमंतराय करतात.
अहंता न साधे स्वामी कार्य, अहंताने साधन हत होय, अहंता येस न लाहे निंदे होय अहंता.
वा. आणि अहंकार माणसाचं स्वामी स्वामीचं जे सांगितलेलं कार्य आहे ती अहंता ते कार्याला सिद्ध होऊ देत नाही. अहंता भक्तीचा मार्ग साधू देत नाही. अहंता कसल्याही प्रकारचा माणसाला असणारा सिद्धीला जाऊ देत नाही आणि सर्व बाजूला ती माणसाचा घात करते. म्हणून असणारा जो अहंकार आहे त्या अहंकाराचा शहाण्या माणसानं विचारणं त्याग केला पाहिजे म्हणतात.
अहंता नोहे चित्तशुद्धी, अहंता नोहे साधन सिद्धी, अहंता नोहे सत्व शुद्धी, अहंता त्रिशुद्धी घातक.
अहंता म्हणजे साधनाला सिद्ध होऊ देत नाही. अहंता कसल्याही प्रकारची सिद्धीला सर्व प्रकारे आडवं येते आणि असणाऱ्या त्या व्यक्तीचा घात करते ती, असा अहंकार आहे त्याचा त्याग केला पाहिजे म्हणतात.
ऐक सुख नोहे देख, आत्मा नोहे पारंत्रिक, अहंता भोगीचे नरक, अहंता घातक जगा झाली.
आणि ज्याला अहंकार झाला त्याला मात्र नरकालाच जावं लागतं. अहंता त्याच्या सर्वस्वाचा घात करते. अहंता त्याला कसल्याही प्रकारचा पारमार्थ सिद्धीला जाऊन देत नाही. कसल्याही प्रकारचं साधन जर त्यानं हाती घेतलं तर त्याचं साधन हे पूर्वत्वाला जात नाही. असा असणारा तो अहंकार सर्व बाजूने दुष्ट आहे असं हनुमंतराय म्हणतात.
ते अहंता मी आपण श्रीरामा समुख केले दान, तेने नागवलो संपूर्ण औषधी दर्शन नोहे मज.
हनुमंतरायाला पश्चाताप झाला. अरे व्यर्थ मी रामापुढं पैन राहिली, व्यर्थ मी रामापुढं असणारी मोठेपणा दाखवला आणि त्याच्यामुळं काय झालं तर मला अपयश आलं. मला त्याच्याचमुळं माझ्या अहंकारामुळं मला वनस माझ्या दृष्टीला वनस्पती दिसून नाही राहिल्या असा हनुमंतराय खेद करतात.
म्हणते हनुमान पामरा, नेने औषधी संभारा, किती आणले कत वाराला, पालखे पायी मरकट.
आणि हनुमंतराय म्हणतात की मला तिथे गेल्याच्यानंतर श्रीमंत हे माकड तर माकडच, विनाकारण बढाया मारल्या, हे एक औषध सुद्धा आणू शकलं नाही. अशा प्रकारचं मला ते थितू करतील, माझा अपमान होईल, माझा व्यर्थ आणि माझा पराक्रम व्यर्थ गेला, माझी खटाटोप व्यर्थ झाली असं हनुमंतराय खेद करतात.
काय विचार करू आता, उपटोनी वनस्पती समजता, भारा बांधोन्या नेनता उपहासता होईल.
आणि मग हनुमंतराय म्हणतात आता करूच काय, विचार करायला लागली ती, आता काय सर्वचे सर्व वनस्पत्या उपटून त्याचा भारा बांधून घेऊन जाऊ का काय करू, अशा प्रकारचा हनुमंतराय विचार करतात.
धाव पाव का श्रीरामा, माझा अपराध करे क्षमा, पडोनी संकटी दुर्गमा स्वरोत्तमा पाव वेगी.
प्रभू रामचंद्र भगवान की जय.
भगवान
रामाचा गजर केला, रामाचा धावा केला. हे प्रभू, हे देवादिदेवा, हे असणाऱ्या माझ्या इष्ट देवता धावा आणि माझ्या बुद्धीमध्ये प्रकाश द्या, मला काहीतरी दिव्य ज्ञान द्या, मला कसल्या तरी प्रकारचा रस्ता दाखवा आणि ह्या कार्यातून माझ्याकडनं कार्य करून घ्या. मी अपराधी आहे, मी विनाकारण अहंकार केला, मला गर्व झाला आणि त्या गर्वाचं प्रायश्चित्त म्हणून मला खाली पाहण्याची वेळ आली. असं हनुमंतराय म्हणतात, मला सद्बुद्धी द्या, मला विचार द्या आणि माझं कार्य मा तुमचं कार्य माझ्याकडनं करून घ्या. हे प्रभुराज, मी तुम्हाला शरण आहे, अशी शरणांगती आणि हनुमंतराय स्वीकारतात.
मी तुझे निज बाळक, ज्ञान मूढ अति उत्कंठक, क्षमा करोनी सकळिका, कृपावश्यक करी मज.
हे देव, हे प्रभू, मी तुमचा अज्ञानी बाळक आहे, मला क्षमा करा. जर बाळानं जर आईच्या मांडीवरती असं काही केलं तर ती काही मांडी कापून टाकत नाही किंवा त्या बाळाचा त्याग करत नाही. त्याप्रमाणे मी तुमचा अज्ञान बाळक आहे, अज्ञानी आहे, मला सांभाळून घ्या, मला क्षमा करा, मी तुम्हाला शरण आहे. हे हे प्रभू, हे प्रभू, माझ्यावर दया करा, असं हनुमंतराय विनंती करतात.
ऐसी उत्कंठ चिंता करिता तया कपिनाथा, श्रीराम उठवला चित्ता ठेवला चित्ता, बुद्धिदाता निज भक्ता.
तू एक. आणि अशा प्रकारे गौबा काका म्हणतात, लिहित असताना म्हणतात की सर्व बुद्धीचा दाता असणारा ईश्वर आहे आणि तो प्रभू रामचंद्र त्यांच्या चित्ताला हनुमंतरायाच्या आठवला ऐन वेळेला, म्हणून त्यांचं कार्य सुलभ झालं. आणि सर्व बुद्धीचा, मनाचा, चित्ताचा आणि शरीराचा चालक असणारा परब्रह्म परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात आहे. प्रत्येकाला तो वेळोवेळी चेतना देतो, वेळोवेळी सावधान करतो, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. आणि जर लक्ष दिलं तर हनुमंतरायासारखं कार्य प्रत्येकाकडून होईल याची निश्चित अशी गौबा काका गॅरंटी देतात.
जो काया वाचा म्हणेसी, शरण रिगे श्रीरामासी, क्षणार्धे सोडवी त्यासी, राम भक्तीसी कृपाळू.
हनुमंतराय म्हणतात जे काया वाचा मनसा सगळ्यांशी पूर्ण सरेंडर करून प्रभूला शरणांगती पत्करतात, जे शरण जातात आणि त्याचं कार्य मात्र प्रभू रामचंद्र किंवा ईश्वर सिद्धीला नेल्याशिवाय राहत नाही असं हनुमंतराय म्हणतात.
बुद्धीची बुद्धी आपण अंता अंतरात्मा रघुनंदन, तेने भुवनी प्रसन्न कपिनंदन प्रबोधिला.
आणि मग बुद्धीचा बुद्धिदाता, बुद्धीचा बुद्धीचा चालक आणि आत्म्याचा अंतरात्मा असणारा प्रभू रामचंद्र तो सगळ्याचा चालन पालन करतो, सगळ्याचा भरण भरण करतो. अशा असणाऱ्या प्रभूनं त्याच्या हनुमंतरायाला बुद्धीला चालना दिली आणि त्यांचं कार्य जे असणारे ते सुलभ झालं म्हणतात.
गजेंद्र ग्राह्य धरिला असता संकटी स्मरला भगवंता, काकुलती उडी सत्वरता घालुनी तत्वता उदरिला.
गौबा काका उदाहरण देतात, ते म्हणतात की ज्या वेळेला असणार तो गजेंद्र असणारा हत्ती पाणी पिण्यासाठी सरोवरात गेला असताना त्याचा असणारा मगरीनं पाय पकडला आणि मगरीनं पाय पकडल्यानंतर एक हजार वर्षापर्यंत त्या गजेंद्राचं आणि मगरीचं युद्ध त्या पाण्यामध्ये लागलं. आणि त्यावेळेला ज्यावेळेला तो काकुळती आला आणि भगवंताचा धावा केला, ईश्वराची प्रार्थना केली, त्यावेळेला त्या ग्राहीच्या मुखातून त्या गजेंद्राची ईश्वरानं सुटका केली म्हणतात, कारण तो सर्व भावे शरण गेला होता म्हणून.
हनुमान अखंड नामधारक, नामे पावला रघुकुळ टिळक, कपीस बुद्धी स्फुरली चोख, सत्वर देख सरसावला.
आणि अशा असणारे हनुमंतरायाचं नाम धारक होते, अखंड हनुमंतराय भजन करायचे प्रभू रामचंद्राचं. आणि त्याला मग त्याच्यामुळं प्रभू रामचंद्रानं बुद्धी दिली आणि त्या बुद्धीच्या योगानं त्या असणाऱ्या चेतनाच्या योगानं त्यांचं कार्य सफल झालं म्हणतात.
हॅलो.
मने एवढे कायची चिंता, निभ्रांत का झालो आता, सकळा पर्वतची तत्वता नेऊ सर्वता उचलोनी.
हो. आणि हनुमंतराय म्हणले, अरे तुम्ही काय येड्यावानी करायला म्हणले, मला काही समजू नका म्हणले, मी का म्हणून विचार करतोय म्हणले, हा हा पर्वतच उपटून येतो म्हणले, असा हनुमंतरायाने विचार केला.
पुढील वाचक हरिभक्त परायण दिगंबर महाराज गायकवाड, निमगाव. चला.
प्रभु रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
सुसेन वैद्यराज ते ते ओळखील औषधी ते, उठवील सौमित्रा ते अर्धक्षण न लागता.
आणि हनुमंतराय म्हणतात की मी का भ्रांत झालो, का भ्रांतीत पडलो, मी पर्वतच घेऊन जातो आणि तिथे गेल्याच्या नंतर असणारे जे वैद्यराज सुसेन आहेत ते औषधी ओळखून घेतील, मला विचार करण्याची गरज नाही, असा हनुमंतरायाने विचार केला.
जरी विलंब करू येत उदया येईल भास्वत, शक्ती वरद अद्भुत कार्य समस्त नाशेल.
आणि हनुमंतराय म्हणतात जर मी इथं विचारा विचारात वेळ घातला तर असा असणारा उदयाला असणारा तो सूर्यनारायण येईल आणि सूर्य उगवल्याच्या नंतर आपलं जे असणारं ते कार्य नाश पावेल आणि आपल्याला आपल्या एवढ्या मोठ्या असणाऱ्या खटाटोप व्यर्थ जाईल, असं हनुमंतराय म्हणतात.
पर्वते मांडिले सळ पाहो आदरिले माझे बळ, औषधी लपविल्या सकळ मज केवळ गोवावया.
आणि हनुमंतराय म्हणतात की ह्या पर्वतानं माझं बळ पाहण्याचं आता प्रारंभिलंय, माझी शक्ती पाहतो की काय, म्हणून हनुमंतराय म्हणले पाहू द्या माझं बळ, मी मला माझी शक्ती दाखवतो आणि या पर्वताला उपटून घेऊन जातो.
हाही मिनला रावणाशी गोवू आदरिले आम्हाशी, उपडोनी याच्या कंदासी औषधी सिनेईना.
हनुमंतराय म्हणतात हा पर्वत सुद्धा त्या रावणाला सहाय्य झालाय आणि मला औषध न्यायला विलंब करतोय, म्हणून या पर्वताची आपण शक्ती पाहू, याला उपटून घेऊन जाऊ.
ऐसा करोनी विचार केला राम नामे बुभुकार, कापिनल सुरासुर चराचर भयभीत.
कार प्रभू रामचंद्र भगवान की जय.
चंद्र भगवान की जय.
मोठा गजर केला आणि मग असणार त्या गजरानं चराचर सुरासुर म्हणजे सुर असुर, सुर म्हणजे देव, असुर म्हणजे दैत्य, हे सगळे कापीन हृदयामध्ये थरकाप झाला हनुमंतरायाचा गजर ऐकून. आणि मग काय केलं
उच्चे गुंडाळिले बुडखाते, शिखर कवळिले हाते, आंदोलिता पर्वताते भूते आकांते कलकलती.
आणि मग काय केलं हनुमंतरायाने गजर केला आणि शेपटाचा याडा टाकला बुडाला आणि शिखराला हात लावला आणि अशा प्रकारचा झटका आणला आणि तो सगळा पर्वतच उघडून घेतला. त्या टायमाला असणारी सर्व भूतावळ खेतावळ ही आक्रंदून गेली, घाबराट झाला त्यांचा, थरकाप झाला म्हणतात.
करोनिया राम स्मरण वेगी उपडिता गिरी द्रोण, दणानिले त्रिभुवन शेषफन तडकला.
दचका लागला. आणि अशा प्रकारचा गजर करून तो असणारा पर्वत उखाड्याच्या नंतर काय झालं तर खाली असणारा जे शेष आहे, शेष ज्यांच्या असणाऱ्या माथ्यावरती पृथ्वी आहे तो शेष कचकला, तडकला आणि हादरला. मला काय झालं असेल अशा प्रकारची घबराट सर्व असणाऱ्या पृथ्वीवर पाताळात निर्माण झाली म्हणतात.
धनानिले पाताळ हडबडिले लोकपाळ, वनदेवता खळबळ केला कल्लोळ सकळी की.
आणि अशा प्रकारच्या वनदेवता सप्त पातळ हादरले, हडबडले, घाबरले, गडबडले आणि भूकंप होतो की काय अशी सर्वांना भास झाला आणि सर्वांचे असणारा हृदय थरकाप करू लागलं म्हणतात.
भेने पळाली वनचरे तीही लंगिली गिरी कंदरे, ससे मैसे तरसत गरे चौफेरे कळकळीती.
आणि ते म्हणतात तरस ससे मासे असणारे गंगातले पळाले, ससे पळाले, तरस पळाले, वाघ सिंह लांडगे असे असणारे सगळे जे वनचर जलचर जे भूचर आहेत हे थरथर कापून असणारे त्यांनी काही दिशाला पळ काढला आणि तिकडं वाट सापडून तिकडं ती पळून गेली म्हणतात.
अट्टहासे मदगजांचे आरडते व्याघ्रांचे, सिंहनाद सिंहाचे तेने दचके यमलोक.
आणि असणारे गज असणारे मदमस्त असणारे गज, गज म्हणजे हत्ती ज्यांच्या अंगातून मद स्रव होतोय असे असणारे हत्ती दचकून काही दिशेला पळू लागले म्हणतात. असणारे गेंडे, लांडगे, वाघ, सिंह हे सर्व असणारे प्राणी आपल्या आपल्या जीवाच्या भिनं त्या दणका पाहून पळू लागले म्हणतात.
आंदोळल्या द्रुमवल्ली भूत्या कांतली सकळी, त्याही दाती तृणे धरली शरण आली कपिसी.
आणि स-, सगळ्यांनी काय केलं की दात तरण म्हणजे गवत धरून शरणांगती कपिराजाची म्हणजे हनुमंतरायाची शरणांगती पत्करली. ते सर्व प्रकारचे भूत हनुमंतरायाला शरण आले म्हणतात.
दिशा लंघिला पक्ष कुळी सर्परी घाले पाताळी, दिगजा बैसली टाळी दात खिळी कृतांता.
आणि दिग्गज आहेत अशा असणारे आपल्या भूताला दिग्गज म्हणजे हत्ती, चारी दिशाला चार हत्ती आपल्याला सुरक्षा पृथ्वीला त्या दिग्गजाची म्हणजे हत्तीची दात खिळी बसली म्हणतात. असणारी कांठळी बसली त्या असणाऱ्या पाताळा सुद्धा हादरा वाटला. सगळ्या दाही दिशाला सगळ्या असणाऱ्या असं म्हणतात तो असणारा हनुमंतरायाचा दचका सगळ्या लोकांना बसला म्हणतात.
दस योजने विस्तार पंच योजने उंची थोर, ऐसा पर्वत सविस्तर कपिंद्र सत्वर उपडिला.
कारण दहा योजन असणारा उंच तो पर्वत, पाच योजन असणारा रुंद असा पर्वत एका झटक्यात हनुमंतरायानं उपटला म्हणतात.
बळे आकळोनी पाही पर्वत उपडिला दोई बाई, गगना उचलला लवलाई श्रम नाही अनुमात्र.
आणि अशा प्रकारचा गावबा काका म्हणतात की हा तो पर्वत घेऊन हनुमंतराय आकाशामध्ये उसळले त्यावेळेला त्याला कसल्याही प्रकारचं कष्ट किंवा कसल्याही प्रकारचे श्रम झाले नाही म्हणतात.
छत्रात झेली बाळक गजा शुडा दंडे कमळ देख, तैसा चालिला कपिनायक गिरी अवलौकिक उपडोनी.
आणि असा असणारा हनुमंतराय एखाद्या बालकानं चेंडू घेऊन खेळावा अशा प्रकारचा तो पर्वत घेऊन ते हनुमंतराय निघाले म्हणतात.
तळी अंधार पडे गडदवर प्रकाश आगाध, हेम छाया ती शुद्ध कोंदले नभ उजेडे.
आणि मग गौबा काका म्हणतात की ज्यावेळेला ते पर्वत चालला तर त्या पर्वताच्या खाली अंधार पडला आणि त्या अंधारांमुळं कायचा अंधार आहे, अंधारामध्ये अंधार असं काही त्या लोकांना असणाऱ्या लोकपालाला समजेना म्हणतात आणि त्यांची अवस्था बिकट झाली म्हणतात.
तळी अंधार प्रकाश माता न भिसवे गौडता जाता, अयोध्येचा प्रदेश पावता भरते तत्वता देखिला.
आणि मग असा असणारा जो त्याच्या तळाला अंधार पडला आणि माथ्यावरती उजेड चमकू लागला कशाचा, त्या वनस्पत्याचा. असा असणारा तो कपी परत घेऊन जात असताना तो ती अवस्था असणाऱ्या खाली नंदीग्रामध्ये असणाऱ्या भरतानं पाहिली म्हणतात.
अतिविस्मित झाला मनी निबिड दाटली असता रजनी, काय जात आहे गगनी लक्षिता चिन्नी लक्षेना.
आणि असणारा भरत प्रभू रामचंद्राचा बंधू जो असणारा नंदीग्राममध्ये स्थित होते, त्यांनी ती अवस्था पाहिली की ही वरून काय जाते आकाशातून असं त्यानं पाहिलं आणि त्याच्याबद्दल ते विचार करू लागलं म्हणतात.
इंद्र बैसला विमानी सवे अप्सरा घेऊनी, क्रीडा करिता हे गगनी लाजमणी असेना.
हॅलो.
आणि ते म्हणतात की इंद्र असल्या विमानामध्ये बसून गगनामध्ये क्रीडा करतोय, त्याला कसल्याही प्रकारची लाज वाटत नाही अशा प्रकारचं ते विचार करतात.
या ठिकाणी दुसरे वाचक शोभाताई पांचाळ लातूर, ज्योतिराम महाराज पांचाळ लातूर.
अंग त्राणे वात सुटला त्याने औषधी नाद उठिला, ध्वनी विचित्र उमटला तो ऐकिला भरताने.
आणि अशा प्रकारचा विचित्र ध्वनी उठलेला भरताना ऐकिला, त्या असणाऱ्या वनस्पतीचा सुगंधही भरताच्या जवळती गेला म्हणतात.